आली हो आली सोनपावलांनी गौराई आली या पारंपरिक गीताच्या स्वरात रविवारी बेळगाव तालुक्यातील बिजगर्णी गावात गौराईचे घराघरात उत्साहात आगमन झाले. महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून फुलांच्या सजावटीने, रांगोळ्यांनी आणि मंगलगीते गात गौराईचे स्वागत केले. गौराई पूजनासाठी महिलांनी विहिरीजवळ एकत्रित येऊन पारंपरिक पद्धतीने पूजा, अभिषेक व आरती केली. त्यानंतर गौराईला घरी आणून गणरायाच्या समोर पूजन करण्यात आले. पूजेवेळी पुरणपोळी, विविध पक्वानाचे नैवेद्य, पंचामृत आणि खास गौराईच्या आवडीचे पदार्थ मोठ्या भक्तिभावाने अर्पण करण्यात आले. घरोघरी विद्युत रोषणाई, मंदिर, गडकिल्ल्याचे प्रतिकृती, विविध थीमवर आधारित आकर्षक सजावटी करण्यात आली होती. संपूर्ण गावामध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. गौराई पूजन ही केवळ धार्मिक परंपरा नसून स्त्रीशक्तीचे प्रतीक म्हणून या सणाला विशेष महत्त्व आहे. आजच्या दिवशी घरातील महिला, तरुणी आणि लहान मुले पारंपरिक पद्धतीने सहभागी होऊन संस्कृतीशी नाते घट्ट करत आहेत. हे या सणाचे खरे यश म्हणावं लागेल.